जिल्हाधिकारी यांच्या 8 जुलै 2025 रोजीच्या आदेशान्वये उत्तर सोलापूर तालुक्यातील सन 2025 ते 2030 या कालावधीमध्ये मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी महाराष्ट्र ग्रामपंचायत निवडणूक नियम 1964मध्ये सरपंच पदाच्या आरक्षणाबाबत तरतुदी निश्चित केल्या आहेत. सदर नियमान्वये नियम 2 अ मध्ये नेमून दिलेल्या नियमानुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, खुला व महिला अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व नागरिकांचा मागास प्रवर्गासह सरपंचपदे निश्चित करावयाची आहेत. त्यानुसार उत्तर सोलापूर तालुक्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की ग्रामपंचायत सरपंच आरक्षण सोडतीचा कार्यक्रम 15 जुलै रोजी दुपारी ठीक 12 वाजता श्री शिवछत्रपती सभागृह रंगभुवन येथे आयोजित करण्यात आला आहे. तरी सदर ठिकाणी आपण ग्रामपंचायत सरपंच आरक्षण सोडत कार्यक्रमास निश्चित केलेल्या दिनांकानुसार वेळेवर उपस्थित राहावे. जाहीर प्रकटनाची प्रसिद्धी उत्तर सोलापूर तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीच्या नोटीस बोर्डांवर व चावडीवर तसेच सार्वजनिक ठिकाणी डकवून प्रसिद्ध करण्यात येत आहे, अशी माहिती उत्तर सोलापूरचे तहसीलदार निलेश पाटील यांनी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.